कृषिमंत्री कोकाटे यांना मुख्यमंत्र्यांचा चाप, बदल्यांचे अधिकार घेतले स्वतःकडे. मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, राज्याचे कृषिमंत्री कोकाटे यांना मुख्यमंत्र्यांनी झापले असून स्वतःकडे काही अधिकार त्यांनी घेतलेले आहेत. कोणते अधिकार घेतलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी कृषिमंत्र्यांना कशाप्रकारे झापलं आहे, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कृषी खात्यातील अधिकाऱ्यांच्या मध्यावधी बदल्या तसेच कृषी संचालकांच्या नियतकालिक बदल्यांचे अधिकार स्वतःकडे घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना चाप लावला आहे. याशिवाय सामान्य राज्यसेवा गट अ आणि ब, महाराष्ट्र कृषी सेवा गट अ आणि ब, सामान्य राज्यसेवा गट अ आणि ब आदी संवर्गातील नियतकालिका बदल्यांचे अधिकार कृषी आयुक्तांना देण्यात आले आहेत. कृषी विभागाने गुरुवारी याबाबतचा शासन निर्णय जाहीर केला. या निर्णयाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी कोकाटे यांच्या बदल्यांचे अधिकार मर्यादित केले आहेत. वादग्रस्त विधाने करून नवनव्या वादाला निमंत्रण देण्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना अलीकडेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समज दिली होती. आता देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाने कृषी विभागाने खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबतचे धोरण स्पष्ट केले आहे. काही संवर्गातील अधिकाऱ्यांच्या मध्यवर्ती बदल्यांसाठी कृषीमंत्री सक्षम प्राधिकारी असले तरीही गट अ दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना मुख्यमंत्र्यांनी मान्यता घेणे आवश्यक राहील, असे शासन निर्णयात नमूद केले आहे. शासन निर्णयानुसार कृषी सहसंचालक आणि अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नियतकालिक बदल्यांचे अधिकार कृषी मंत्र्यांना देण्यात आले आहेत. मात्र या दोन्ही पदांच्या मध्यवर्ती बदल्यांचे अधिकार मुख्यमंत्र्यांना असणार आहेत. सामान्य राज्यसेवा गट आणि ब, महाराष्ट्र कृषी सेवा गट अ आणि ब, उपसंचालक, तालुका कृषी अधिकारी, सामान्य राज्यसेवा गट अ आणि ब आदी संवर्गातील मध्यावधी बदल्यांचे अधिकार कृषी मंत्र्यांना असतील, असे निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. तर गट क कर्मचाऱ्यांच्या नियतकालिक बदल्यांचे अधिकार विभागीय कृषी संचालक आणि गट ड कर्मचाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांचे अधिकार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि विभागांतर्गत कृषी सहसंचालकांना असणार आहेत. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांचा पीक उत्पादन खर्च काही प्रमाणात कमी करण्यासाठी पिकांच्या पेरणीपासून ते कापणीपर्यंत मजुरीवर होणाऱ्या खर्चांपैकी 50% खर्च मनरेगामधून अदा करण्यासंदर्भात अभ्यास करून राज्य सरकारला अहवाल सादर करण्यासाठी समिती स्थापन करण्यात येईल. सदर समितीने केलेल्या शिफारशी विचारात घेऊन मजुरीच्या खर्चाचा मनरेगामध्ये समावेश करण्याबाबत राज्य सरकारकडून केंद्र सरकारला प्रस्ताव सादर करण्यात येईल, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज मंत्रालयात आयोजित बैठकीत बोलताना दिली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता माणिकराव कोकाटेंना मुख्यमंत्र्यांनी चापला आहे, कारण त्यांनी नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करून शेतकऱ्यांमध्ये एक असंतोषाचं वातावरण निर्माण केलं होतं. त्यामुळे शेतकरी वर्ग आणि विरोधी पक्षनेते देखील त्यांच्यावरती संतापलेले होते. अशातच आता मुख्यमंत्र्यांनी काही अधिकार हे स्वतःकडे घेतलेले आहेत आणि हेच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.